तुमची स्वतःची भूमिका काय राहील आता? त्यात तुमचं नाव आहे.
माझी स्वतःची भूमिका, मी राष्ट्रवादी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करतोय. जो उमेदवार राष्ट्रवादी पक्ष आदरणीय साहेब देतील त्याचं काम करण्याची भूमिका आमच्या सर्व नेत्यांची आहे.
तुम्ही
इंडिया आघाडीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये आता नेमकी का नावं कोणाकोणाची पुढे आली? पृथ्वीराज चव्हाणांचं नाव पुढे येताना पाहायला मिळतं.
इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये राजकीय काही चर्चा झाली नाही. हे जे इंडिया आघाडीचे प्रश्न आहेत देशातले, ते त्या ठिकाणी आप होतं. सगळ्या ज्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम करणारे आणि संविधान मानणारे लोक होते, त्यांची भूमिका होती की जिल्ह्यातले काही प्रश्न असतील ते त्या ठिकाणी इंडिया आघाडीमध्ये जिल्ह्याचे जेव्हा जाहीरनामा होईल त्यामध्ये तो घेतले पाहिजेत. त्या त्या ठिकाणी जिल्ह्यातला दुष्काळ असेल, जिल्ह्यातला रोजगाराचा प्र रोजगाराचा प्रश्न असेल किंवा आता समूह शाळेच्या नावाखाली जो महाराष्ट्रामध्ये एक घाट घातला आहे त्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये जवळपास माहितीप्रमाणे मगाशी एका इंडिया आघाडीच्या सदस्यांनी सांगितले की आठशे शाळा बंद होतात, ज्या एक शिक्षित एक शिक्षकी दुशिक्षकी. आपल्याला माहीत असलं पाहिजे या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय चव्हाण साहेब यांनी ईबीसीवर सरपंचांना सहीचा अधिकार दिला. त्यावेळेला या राज्याचे शिक्षण मंत्री स्वर्गीय बाळासाहेब थोरात बाळासाहेब देसाई साहेब होते आणि या जिल्ह्यामध्ये शिक्षणाची क्रांती सुरू झाली आणि त्या जिल्ह्यामध्ये जर पाच सातशे शाळा बंद होत होत असतील तर त्याचं दुर्दैव घटना कुठली असू शकत नाही. याच्यावर खूप चर्चा झाली. बाकीच्या जिल्ह्यातल्या अनेक प्रश्नाचं की प्रशासनाची वागणूक असेल, अल्पसंख्याक समाजाची काही लोक होती, त्या अल्पसंख्याक समाजानं त्या ठिकाणी भीतीचं वातावरणाखाली अल्पसंख्याक समाज आहे, त्या संदर्भात काय इंडिया आघाडी भूमिका घेणार आहे, अशा अनेक प्रश्नावर चर्चा झाली.
पण एक संभाव्य उमेदवार म्हणून तुमचं नाव देखील शरद पवारांनी घेतलंय. काय नेमकी तुमची मागणी आहे? म्हणजे तुमची इच्छा आहे का निवडणूक लढण्याची आणि काय सांगाल त्याच्याबद्दल?
शंभर टक्के मी पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी जवळपास आठ ते नऊ वर्ष पक्षाचा, राष्ट्रवादी पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करतोय. जर तुम्ही माझी राजकीय कारकीर्द बघितली, एकोणीसशे नव्याण्णव साली मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा कार्यकर्ता अध्यक्ष म्हणून सुरुवातीला माझी कारकीर्द सुरू झाली. त्यानंतर मी रहिमतपूर नगरपालिकेमध्ये लोकनियुक्त नगराध्यक्ष, जवळपास शहरी भागाचं जर आपण बघितलं तर मी पंचवीस वर्ष शहरी भागामध्ये रहिमतपूर ही जे केंद्र शासनाचं स्वच्छ भारत मिशन आहे त्यामध्ये माझी नगरपालिका सलग चार वर्ष देशाच्या पातळीवर आलेली आहे आणि केंद्रातली असेल राज्यातली असेल कुठलीही योजना राबवली नाही असं नाही माझ्या गावामध्ये. मी म्हणजे त्या ठिकाणी काम केलंय, पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम केलंय, जिल्हा बँकेचा जवळजवळ सहा वर्ष उपाध्यक्ष म्हणून काम केलंय. मी स्वतः शेतकरी आहे, एक सामान्य कुटुंबातला आहे, माझी शिक्षण संस्था आहे, माझी आई प्राथमिक शिक्षिका आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी मला सामान्य माणसाच्या अडचणी आज जगत असताना सामान्यांचे प्रश्न त्या ठिकाणी मला मला निश्चित माहीत आहे. त्या सामान्य माणसाच्या प्रश्नाला न्याय देण्याची भूमिका माझ्याकडून होईल. त्या ठिकाणी मी पक्षाची भूमिका मांडली, माझी मांडली आणि तो पक्षाचा जो निर्णय असेल, आमच्या पक्षामध्ये आदरणीय साहेबांचं नेतृत्व आम्ही मानतो.
आज या वाहिती साहेब महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्राचा संविधान वाचायचं, महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकर जो विचार या देशाला, या महाराष्ट्राने दिला, तो विचार जपण्यासाठी या वाईट साहेब काम करतात. आमच्यासारख्या तरुणानं त्या ठिकाणी तिकीट नाही मिळालं म्हणून रुसणं हे मला शोभत नाही. आणि उमेदवार दिली तर मी पुन्हा पुढेही कसलंही आव्हान असेल ते आव्हान स्वीकारायला मी तयार आहे.